ऐक, आवाज करायचा नाही, नाही तर तुम्हाला पाया खालून गोळ्या मारीन बरं का.
नीट बसा जागेवर. नमस्कार.
कोण कोण त्रास देते हा? हा? त्रास जर दिला तर तुम्हाला कांद्याच्या पातीनं बांधून मौजेन मारीन बरं का. हा हा, माझा नंबर लिहून घ्या. माझा नंबर इलबी जिलबी शेव चिवडा नेमन सोडा. हा? फोन नंबर माझा. तो रे का रे, अभ्यास करत नाही का तू? हा, करतो ना तू ग भिंगरे, तू करते ना? हा, अभ्यास जर नाही केला हातावर आणि फिरतो का रे हो? हा बरं, आमच्या सासूचे लग्न नाही. हा हा, आत्तेबाई पत्तेबाई लग्नाला चला, पोरं बांधा खामाला, पाटा बांधा गायला, कुत्रं बांधा पाहायला, डोळ्यात मिरची घाला, लगीन काढलं सख्या सासूचं. आजची टाळी उद्याच्या हात, परवा दिवशी कक मग ना. जेवायला भारी बरं का, शेंबड्याची कढी, बाजरीची बुंदी, ढेकणाची उसळ, मिठाचे लाडू, हा तोंडीला बेडकाची मिरची. हा, पोटभर जेवायचा.
या इकडे.
बसायचं आणि जेवायला बसायचं.
इकडे या सर.
हा बर, आता ह्याच्यात कोण कोण अभ्यास नाही करते? हा, दररोज डेली यायचं, अभ्यास करायचा. हा हा, माझा नंबर लिहून घ्या. माझा नंबर आहे 990 कोणत्या गलीन फिरो, माझा नंबर आहे. हा, हाफिसचा नंबर आहे 3417, कुठं उतरा. हाफिसचा नंबर बरं का भिंगरे, 3417 कुठे उतरा.
ही मुलगी अभ्यास करत नाही.
तिला मी नवरदेव पाहिजे चांगला, गोरा पान तव्याच्या पडवानी. हा, गोरा पान तव्याच्या पडवानी. आणि ते व्यवहार अडीच कानाचा साडेतीन पायाचा बरं का, अडीच कानाचा साडेतीन पायाचा. हा? त्याचं शिक्षण होईल बरं का, 9 एकर 13 गुंठे शिक्षण. किती? 9 एकर 13 गुंठे. आता ते संडास बाथरूमचं कोर्स देऊ राहिला.
काय म्हणतो बाकी, आपलं काय चाललंय आता?
चाल आता ड्युटी चालली. दोन आरोपी फरार आहे, त्यांच्याकडून त्यांना सापडायचं आहे. त्यांच्याकडे ते सुदैवम आहे. आणि सापडले तर त्यांना डायरेक्ट थिएटरमध्ये जमा करून टाका.
असं असं असं.
हो, परत जामीन.
या मुलांचे पेपर तर यांना काय सांग ना, अभ्यास कसा करायचा?
हो, अभ्यास डोळं झाकून करता. हा. आणि तुझा दात कोणी खाला का?
दात दिसत नाही राहिलं होतं ते बघ, कुठे खाल्लं तुझं दात? कुठे ती?
ए, तिचा पडला आकार का आकार?
हा, हा, हा.
तिला पडलं का दात कुठे गेली? ती म्हणते मुंबई नाकाला फिरायला गेले.
हा. असं कुठं फिरायला गेले? मुंबई नाकाला गेले. अभ्यास व्यवस्थित करजा, ध्यानानं करत जा, नाही तर तुला कांद्याच्या पातीनं बांधून मौजेन मारदेन बरं का. नाही खरं, कांद्याच्या पातीनं बांधून मौजेन मारदेन त्याला.
ठीक आहे. बघा मुलं, तुम्ही बोलले की नाही पोलीस आले पोलीस आले.
हा हा.
आपल्याकडे आता आलेले आहे ते बहुरूपी कलाकार वसंत वसंत उत्तम जाधव.
उत्तम जाधव. हा.
म्हणजे आपण इतिहास शिकतो, त्यामध्ये आहे की नाही बहिर्जी नाईक असतात, गुप्तहेर खातं.
हा. म्हणजे हा.
तर आधी इतिहास काळापासून हे कलाकार शिवरायांचे मावळे म्हणून काम करायचे, परंतु तो व्यवसाय कालांतराने बंद पडला.
कलाकार.
त्यामुळे ते आता असे मनोरंजन करत गावोगाव फिरताय. अजून पण ते आपलं बहुरूपीचं काम बघतायत. तर सर्वांनी यांचा टाळ्यामधून स्वागत करा.
हा.